करण्याचं प्रेम आणि आपल्याला या ठिकाणी एकजुटीनं येणाऱ्या काळामध्ये काम करायचं. आता काही म्हणतील लोक निवडून आल्यानंतर काय विचारतील. माझ्या धन्यवाद धन्य समजतो की आपण सर्व एकत्र वागलेली माणसं. आज मी किती अडचणीत असेल नसेल तो भाग वेगळा, मी छोटा भाऊ म्हणून तुमच्या फक्त आता आपणाला ही निवडणूक कशी जिंकायची हा आराखडा समोर असला.
थोड़ा नाश्ता करके लो, जो आपने बोली के नाश्ता करे, नाश्ता कर लो.
आणि कामाच्या दृष्टीने ह्या गोष्टी मी आज स्पष्टपणे सांगतो, तुम्हाला जे काही मामा हे करायचं असेल तरी तुम्ही मनात शंका बाळगू नका. निधी असेल मी पुन्हा काही तुम्हाला जास्तीचा त्रास देणार नाही. दुसऱ्या ठिकाणून तुम्हाला जे काही मदत करता येईल त्या ठिकाणी करायला आणि त्यांचं चालू आहे, त्यांच्या आदेशानुसार.
आहे एक खूप चांगला आणि एक खंबीर असा उमेदवार निवडणुकीच्या अनुषंगानं आज आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. दहा दिवसापासून मागं पुढे फिरत आलो. त्यांचा स्वभाव, त्यांची बोलण्याची स्टाईल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी यांची आज या ठिकाणी बैठक बोलवण्यात आली.
आपल्या जिल्ह्यात असेल किंवा नसेल, परंतु आपण मात्र आपलाच उमेदवार आहे. या आदरणीय आपले जयंत पाटील साहेबांनी ज्या काही सूचना त्या ठिकाणी दिल्या त्या सूचना त्या जयंत पाटील साहेबांनी सर्व राज्यातल्या एक चार पाच दिवसापूर्वी आपल्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंतजी पाटील साहेब आपल्या राज्यामधून त्या ठिकाणी निवडून येतील या संस्थेतल्या सर्व जिल्हाध्यक्षांची एक बैठक त्या ठिकाणी जिल्हा
दादा, आज महाविकास आघाडीच्या अ, उमेदवाराच्या प्रचार राष्ट्र बैठक पडली, काय सूचना करण्यात आला आणि अ, येणाऱ्या अ, निवडणुकीच्या अनुषंगाने काय अ, मतदारांमध्ये अ, विषय आहे, काय तयारी आहे तुमची राष्ट्र?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी दोन दिवसापूर्वीच राज्यातल्या सर्व जिल्हाध्यक्षांना त्या ठिकाणी झूम बैठकीद्वारे सूचना दिल्या आणि त्या सूचनेतून त्यांनी असे निर्देश दिले की महाविकास आघाडीचे ज्या ज्या ठिकाणी आपले उमेदवार आहेत, आपल्या पक्षाचा उमेदवार असो अथवा नसो, महा महाविकास आघाडीचा उमेदवार ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी आपण आपल्या जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रित कर एकत्रित करून त्यांची बैठक घ्या. बैठक घेऊन निवडणुकीच्या संदर्भात आपण स्वतः आपली आपला पक्षाचा उमेदवार आहे असं गृहीत धरून आपण नियोजन त्या ठिकाणी करून प्रचारामध्ये आपण उमेदवाराच्या प पार्टीपेक्षा एक पाऊल आपण पुढे त्या ठिकाणी उचल उचलावं या उद्देशानं आज आम्ही नांदेड जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. आणि आजच्या बैठकीमध्ये प्रत्येक तालुका अध्यक्षाकडून, विविध सेलच्या पदाधिकाऱ्याकडून फिरण्यासाठी त्यांना कशा पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी उमेदवाराकडून हवं आहे या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी चर्चा करून उमेदवारांना तशा आम्ही सूचना त्या ठिकाणी देणार आहोत.